प्रकारे आता हा बंडल आवडी पॅलेसच्या बाजूला पसरून घेतला जाणार आहे. आता बघूया बंडल कसा फोडला जातो, कसा लँटेन टाकलं जातं. अशा प्रकारे बबलू वरचं कवर, प्लॅस्टिकचं कवर काढत आहे. ज्याप्रमाणे महाभारतातील एक दृश्य आहे, मी काही त्याचा उल्लेख करत नाही, पण तुमच्या लक्षात आलं असेल. या अशा प्रकारे या बंडलला गुंडळलेलं, थोडक्यात बंडलचं वस्त्रहरण होत आहे. आमचा बबलू वस्त्रहरण करून दमला, त्यानं घाम पडला, पण अजून काही ह्या बंडलचं वस्त्रहरण झालेलं नाही. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल पॅकिंग किती महत्त्वाचं आहे, कारण कितीतरी ठिकाणाहून हे बंडल उतरत उतरत आपटत वगैरे येत असतात. ठीक आहे, अशीच प्रत्येकाने आपापली काळजी घ्यावी. प्रकारे ठिबक पाईपचं लँटनचं वस्त्रहरण झालेलं आहे. आता पाईप आपल्याला दिसण्यास सुरुवात झालेली आहे. बघूया पुढील प्रक्रिया. अशा प्रकारे लेंटन अंतरण्याचं कामकाज सुरू आहे. बंडल फोडलेलं आहे, त्याचं लॅमिनेशनचं वस्त्रहरण झालेलं आहे. तर अशा प्रकारे त्या बंडलच्यामध्ये जे छिद्र आहे, चक्र आहे, त्याच्यामध्ये काठी घातलेली आहे आणि पुढं या दोघांनी ते काठी फिरवायचे व एका ठिकाणी स्थिर उभं राहायचं आहे आणि पुढं जो ओढणार आहे तो अशा प्रकारे पुढं ओढत जातो, चक्र फिरत जातं आणि लेंटन निसटत जातं. तर अशा प्रकारे हे लेंटन अंतरण्याचं कामकाज सुरू आहे. विनायक आणि बबलूनं ते चक्र धरलेलं आहे. या ठिबकच्या पाईपचं वड काढावे लागते, जरा ओढून धरावं लागतं. अशा प्रकारे आणून भाऊ त्या ठिकाणी त्या टोकाला गेलेले आहेत. हे आता बंडलचं पाईपचं वस्त्रहरण सुरू झालेलं आहे. सुरुवातीला वरच्या लॅमिनेशनचं वस्त्रहरण झालं, म्हणजे प्लॅस्टिकच्या कागदाचं. आता प्रत्यक्ष पाईपचं वस्त्रहरण. बघा, मापात पाईप अंतरल्यानंतर अशी कैचीनं कात्रीनं कट केली जाते. पुढच्या दाराला आलेले आहेत, पुढच्या भोंड्याकडे आलेले आहेत असं समजूया. अशा प्रकारे दुसऱ्या भोंडा लेंटन अंतरायचं कामकाज सुरू आहे. हां, पहा, जसं रिळला दोरा गुंडाळलेला असतो, जसा पतंग वर वर जाईल तसं तो दोरा ती रीळ फिरत राहते. त्या पद्धतीनं ह्या दोघांच्या हातातील हे बंडलचं रीळ फिरायला लागलेलं आहे. ओके, जरा अजून बघूया. अशा प्रकारे हा एक बंडल जवळजवळ 3000 फुटाचा आहे. किंमत काय जास्त नाही, घेईल तसं आहे, क्वालिटीप्रमाणे किंमत आहे. हलका घेतला 3400, 3600, हा 4200ला बसलेला आहे. माप 6000चे देखील बंडल आहेत. माप तेवढंच पण क्वालिटी. ओके, याच्यामध्ये ISI मार्कवाले असतील तर त्याची किंमत जास्त आहे आणि बिगर ISI मार्कचे असतील तर त्याची किंमत थोडी कमी आहे, पण टिकाऊसाठी ISI मार्कच चांगला. अशा प्रकारे जवळजवळ अर्ध्या तासाच्या कामानंतर अर्धा रीळ झालेला आहे. आणि आता हे दोघंजण फेरा फेरानं का तिघंजण फेरा फेरानं करायला आल्यात. बघा बघा, आमच्या अरुण भाऊ दमले, डॅशिंग चालणं करून दमलेले आहेत. आता विनायक भाऊ आलेले आहेत आणि विनायक भाऊ दमलं की पुन्हा आमचे बबलू भाऊ चालू करणार. तर अशा प्रकारे ह्या उन्हाच्या राटामध्ये आता जवळजवळ 12:30चं ऊन आहे. बघा काय करायचं. अशा प्रकारे त्या कंपाऊंडपर्यंत लेंटेन अंतराचं काम चाललेलं आहे. याचं पुढील कामकाज तुम्हाला दाखवलं जाईल. हे धारक लोण हे म्हणायचं भोंडे, त्यामुळे ह्या ठिकाणी जरा कमी लांबीची पाईप लागणार आहे. अशा प्रकारे जागोजागी कट मारून लेंटेन अंतराचं कामकाज सुरू आहे. बघूया आता त्यांच्या मागावून हे कसे दिसतात बघूया, कारण मागणं जरा चांगलं दिसतं हो. पाईपचा शेंडा दिलेला आहे, विनायकने शेंडा पकडलेला आहे आणि त्यानं धावायला सुरुवात केलेली आहे आणि तो बाउंड्रीच्या ह्याच्यावर आता तो शेंडा सोडणार आहे, पाईप सोडणार आहे आणि ह्या ठिकाणी आमचा बबलू कॅच घेणार आहे. बघूया, अजून धावायला सुरुवात झालेली आहे. ओके, आवडीच्या शिवारीमधील 20-20ची मॅच सुरू आहे. विनायकने षटकार ठोकलेला आहे आणि आता तो त्यांना 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत. ओके, आखूड स्पीच आहे आपलं, शॉर्ट स्पीच आहे. सामने सुरू झालेले आहेत. विनायकने आता स्टॉप घेतलेला आहे. अरुण भाऊनी धावायला सुरुवात केलेली आहे आणि चक्र अगदी वेगाने फिरत आहे आणि बबलू शेठ त्याला पकडण्याच्या नादात आहे, परंतु ते काय ऐकत नाहीत. हा ठीक आहे. आणि त्यांनी शेवटच्या क्षणाला बाउंड्री लाईनवर त्याने कॅच पकडलेला आहे. अशा प्रकारे पुन्हा पिचवर आलेले आहेत आणि बॅटिंग घेऊन त्या टोकाला गेलेले आहेत.
ठीक आहे, चांगलं क्रिकेट टुर्नामेंट सुरू आहे आमची या ठिकाणी आवडीच्या शिवारातील लेन 10चे 20-20. पण तीनच खेळाडू आहेत आणि एक खेळाडू मागं कॅमेरा फिरवत आहे, व्हिडिओ काढत आहे. त्यालाही आपण धन्यवाद दिला पाहिजे. कॉमेंट्री विथ त्या व्हिडिओ. ओके, शेवटच्या टोक्याला गाठ मारले. अशा प्रकारे 5च मिनिटाचा खेळ राहिलेला आहे आणि धावांची संख्या वाढलेली आहे. फक्त एक षटकार त्यांना पाहिजे आहे. बघूया आता कुठले टीम जिंकते, अरुण भाऊ जिंकतात का त्यांचे चेले जिंकतात. ठीक आहे, अशा प्रकारे मॅच ड्रॉ झालेली आहे. ओके.